जागतिक मृदा दिनी चला माती समजून घेऊया, शेती समृद्ध करूया अभियानाची पळशिवणे गावातून सुरुवात. उत्पन्न वाढीसाठी माती परीक्षण अनिवार्य असल्याचं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचं प्रतिपादन. 300 गावांमध्ये एकाच दिवशी कार्यक्रम, 26,000 शेतकऱ्यांना जमीन आरोग्य पत्रिका वाटपाची योजना.
कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील पळशिवणे इथं जागतिक मृदा दिनानिमित्त आयोजित चला माती समजून घेऊया, शेती समृद्ध करूया या अभियानाने शेतकरी जागृतीचा महत्त्वाचा टप्पा गाठला. सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तसंच पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत हा उपक्रम उत्साहात पार पडला. बदलती पीक पद्धती, रासायनिक खतांचा वाढता वापर आणि सेंद्रिय घटकांच्या अभावामुळे जमिनीचे आरोग्य ढासळत असल्याची बाब त्यांनी स्पष्ट केली. पालकमंत्री आबिटकर म्हणाले की, जसं आपल्या आरोग्यासाठी आवश्यक तपासण्या करूनच उपचार केले जातात, तसंच जमिनीचे आरोग्य तपासणं अत्यावश्यक आहे. माती परीक्षणाशिवाय उत्पन्न वाढीचे योग्य नियोजन करता येत नाही. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीतील जमिनीचा पोत, कस आणि पोषक घटकांची कमतरता याची सम्यक माहिती मिळवणं आवश्यक आहे. माती परीक्षणाचे प्रमाणपत्र देऊनच काम भागणार नाही. शेतकऱ्यांना त्यातील प्रत्येक बाब समजावून सांगणं ही कृषी विभागाची जबाबदारी आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. पालकमंत्री आबिटकर यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानांतर्गत राबवण्यात येत असलेल्या हेक्टरी 125 टन शाश्वत ऊस उत्पादकता वाढ या अभियानाचा हा महत्त्वपूर्ण घटक आहे. जिल्ह्यातील तब्बल 300 गावांमध्ये एकाच दिवशी कार्यक्रम पार पडला. येत्या मार्च अखेर 26,000 शेतकऱ्यांना जमीन आरोग्य पत्रिका वितरित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगारे, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदेवे, गोपालरत्न पुरस्कार विजेते अरविंद पाटील आणि कृषी विज्ञान केंद्र येथील मृदाशास्त्र तज्ज्ञ राजेंद्र वावडे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. पळशिवणे येथील शेतात तज्ज्ञांनी माती नमुने घेण्याची शास्त्रोक्त पद्धत प्रत्यक्ष दाखवून शेतकऱ्यांना संपूर्ण प्रक्रिया समजावून सांगितली. कार्यक्रमात काही शेतकऱ्यांना जमीन आरोग्य पत्रिकांचं वितरण करण्यात आलं. जिल्हा मृदा सर्वेक्षण आणि मृदा चाचणी प्रयोगशाळेद्वारे तयार करण्यात आलेल्या माती परीक्षण माहिती पत्रिकेचं अनावरणही करण्यात आलं. तसंच शेतकऱ्यांनी डिजिटल मदतनीस महाविस्तार या AI आधारित मोबाईल ॲपचा वापर करून शेतीसंबंधी माहिती त्वरित मिळवावी असं आवाहन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन आणि तालुका कृषी अधिकारी भुदरगड यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं. ग्रामीण भागात माती परीक्षणाची जागृती वाढवण्यासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.